नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. गेले अनेक वर्ष निरेतले अ, ज्या विविध समस्या असतात त्याविषयी विविध सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा निरेतले नागरिक असतील, विविध मार्गानं आपापल्या पद्धतीनं निरेतल्या समस्या असतील किंवा निरेतल्या काही कामं झालेली असतील त्याविषयी विविध अ, विषयावर आवाज उठवत असताना आ- आपल्याबरोबर आहेत अकबर सय्यद. यांनी गेले अनेक वर्ष सामाजिक कार्य करत किंवा ज्या विविध समस्या निरेतल्या आहेत किंवा जे विकास कामं केलीत त्याविषयी ज्या ज्या गोष्टी त्यांनी अ, चुकीच्या वाटल्या त्याच्यावर आंदोलनं छेडली आले छेडलीत, उपोषणं केलीत, आमरण उपोषणंसुद्धा केलीत. तर शासन अजूनही किंवा प्रशासन असेल, ग्रामपंचायत असेल, हे अजूनही त्या गोष्टीकडं गांभीर्यानं बघत नाही. आणि असं असताना निरेत विविध आंदोलनं विविध मार्गाने होत असताना आज आपण या व्यक्तीशी बोलणार आहोत. गेली अ, दोन तीन वर्ष हा माणूस अकबर सय्यद हा व्यक्ती या निरेतल्या जी अ, निरा महल्ले मुन्नत अ, वले जमात अ, कब्रस्तानच्या विषयी जे अ, काही चुकीच्या गो- गोष्टी घडल्यात त्याविषयी त्यांनी आता उद्या एक दिवसीय लाक्षणिक उपोषणाचा इशारा दिलेला आहे. उपोषणं तरी किती करायची? निरा प्रशासन ग्रामपंचायत किती दिवस ह्या गोष्टी बघणार आहे? कोण याला वाली आहे का? कोण याच्यावर अ, विचार करतंय का? का निरेतल्या नागरिकांनी, सजग नागरिकांनी, सुज्ञान नागरिकांनी ज्या विषयावर आपलं भाष्य केलं आहे त्या भाष्यावर त्यांनी काही उत्तरं द्यायची का किंवा त्याच्यावर काय ठोस उपाय घेतलेत का? याविषयी आम्हाला अ, मराठी रोखठोकला नेहमीच प्रश्न पडतो आणि आम्ही त्याविषयी सामान्य माणसाचा आवाज बनण्याचा आत्तापर्यंत प्रयत्न केला आणि इथून पुढे करणार आहोत. पण मला असं म्हणायचं आहे की दोन हजार तेवीस साली या कामाचं बिल काढलं आणि त्याचे काम तर त्यावेळेस झालेलं नाहीच, पण ज्यावेळेस चोवीस साली म्हणजे कामाच्या अगोदर बिल काढलं आणि एक वर्षांनी बी ते काम झालं, म्हणजे हे चाललंय नक्की काय? प्रशासन किंवा जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, याकडं कसं दुर्लक्ष करते आणि बिलं एक वर्ष अगोदर कसे निघतात, हा प्रश्न अकबरभाई सय्यद यांना पडलेला आहे. आणि म्हणून येणाऱ्या उद्याच्या अ, सहा सात तारखेला सहा तारखेला अ, हे आम एक दिवसाचं लाक्षणिक लाक्षणिक उपोषण करत आहेत आणि याविषयी त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे गाळ्याचे प्रश्न असतील किंवा कब्रस्तानचा प्रश्न असेल तर ते कशा प्रकारे घडतंय आणि त्यावर त्यांनी क- उपोषण का करावं, तर याविषयी त्यांच्याशी बोलणार आहोत. धन्यवाद.
असं घ्या. हा बस, ओके. मराठी रोखठोक दिसू दे. हा.
निरा शिवतक्रार गावामध्ये मुस्लिम दफनभूमीसाठी दोन वेगवेगळ्या हेडमधून निधी आले होते. पहिला निधी आला होता जिल्हा समिती नियोजन फंडातून, त्याचं काम केलं होतं ढालेवाडी संस्थेने. दुसरा निधी आला होता पंचवीस पंधरा निधीतून, त्याचं काम किरण थोपटे यांनी केलं होतं. पहिल्या निधीचं काम ज्यावेळेस अधिकारी इथं आले एकतीस तीन दोन हजार तेवीसला जिल्हा समिती नियोजन अधिकाऱ्यांनी इथं येऊन चेक केलं की बाबा काम पूर्ण आहे आणि एकतीस तीन दोन हजार तेवीसला त्या कामाचं बिल देण्यात आलं. दुसऱ्या कामाचं बिल चार दहा दोन हजार तेवीसला अधिकारी इथं येऊन चेक करून गेला की चार दहा तेवीसला काम पूर्ण आहे आणि त्या कामाचं बिल देण्यात आलं. पण आमच्याकडं एकवीस दोन दोन हजार चो चोवीसचे फोटो आहेत की इथं दफनभूमीत कामच झालं नव्हतं. जी काम केलं आहे ते आम्ही केलेलं आहे आणि आम्ही केलेल्या कामाचं त्यांनी जिओ ट्रॅकिंगचे फोटो दोन हजार चोवीसला जोडले गेलेले आहेत. आमचं प्रशासनाला म्हणणं आहे की तुम्ही दोन हजार तेवीसला जी बिल काढलं, ज्या अधिकाऱ्यांनी इथं येऊन चेक केलं की बाबा आम्ही काम पूर्ण झाले, पूर्णत्वाचा दाखला दिला दोन हजार तेवीसला, एकतीस तीन दोन हजार तेवीसला पूर्णत्वाचा दाखला दिला. दाखला दिल्यानंतरनं बिल काढण्यात आलं, पण प्रत्यक्षात दोन हजार चोवीसचे आमच्याकडे फोटो आहेत की हे तर कामच झालं नाही. मग अधिकाऱ्यांनी कुठला एम बी करून बिल काढण्यात आलं हे आम्हाला अजून सवाल आहे.
निरा दफनभूमीत पंचवीस पंधरा निधीमधनं दहा लाख रुपयाचा निधी आला होता. त्या निधीचं बिल दोन हजार तेवीसला काढलं गेलेलं आहे, चार दहा दोन हजार तेवीसला. आमच्याकडं प्रूफ आहे, चार दहा दोन हजार तेवीसला अधिकाऱ्यांनी इथं येऊन एम बी केला की आमचं काम पूर्ण आहे आणि आम्ही बिलं काढण्यात पुढच्याला बिलं देण्यात आमचा म्हणजे बिलं दि दिली गेली. पण आमच्याकडे हे फोटो आहेत, हे फोटो आहेत एकवीस दोन दोन हजार चोवीसचे. तवच तर दफनभूमीत कामच झालं नव्हतं. आम्ही तक्रारी दिल्यानंतर आम्ही स्व स्वखर्चाने काम केलेलं आहे. ह्या कामाचे फोटो दोन हजार चोवीसचे दोन हजार तेवीसच्या बिलाला जोडले गेलेले आहेत आणि दोन्ही कामाला एकच जिओ ट्रॅकिंगचे फोटो जोडले गेलेले आहेत आणि दोन्ही कामं झालेले नाहीत. आता पंचवीस पंधरा निधीतनं जे काम झाले त्या अधिकाऱ्यांनी येऊन इथं चौकशी केली या, पण त्याचा आम्हाला अहवाल देण्यात येत नाही या. आणि पी डब्ल्यू डी जिल्हा समिती नियोजन हे तर आलंच नाही. म्हणजे आम्हाला असं म्हणायचं आहे प्रशासनाला, एखादा निर्णय जर आमच्यावर असेल किंवा आम आमच्यावर एखादी तक्रार झाली तर तुम्ही सात दिवसात त्याचं निवारण करता निवारण करता आणि सात दिवसात आम्ही जर हजर नाही झालो तर आमचा निकाली काढण्यात येतो. मग प्रशासनाला आम्ही गेले दीड दोन वर्ष झालं भांडतोय, प्रशासन आमच्या मागण्यांकडे लक्ष का दे नाही? आमचं असं म्हणणं आहे की जे जे अधिकारी ह्याच्यात दोषीत, ज्या ज्या संस्था आहेत, संस्था ब्लॅकलिस्टला टाकाव्यात, अधिकाऱ्यांवर फौजदारी गुन्हे दाखल करण्यात यावे, प्रशासनाने ह्याची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी. अन्यथा उद्याचं एक दिवसीय लाक्षणिक आंदोलन संपल्यानंतर अतिजहाल पद्धतीने आंदोलन करण्यात येईल. ह्याला सर्वस्वी प्रशासक, पोलीस प्रशासक जबाबदार राहील, एवढंच सांगतो. उद्याच्या लाक्षणिक एक दिवसीय आंदोलनाला मुस्लिम समाजाच्या वतीने तसंच निराच्या विविध पक्षाच्या वतीने संपूर्ण पाठिंबा देण्यात येतो. आणि मराठी रोखठोक चॅनलचे सुभाषजी जेधे यांनी आमच्या आंदोलनाला आणि आमचे म्हणणं मांडण्यासाठी चॅनलच्या माध्यमातून जे आम्हाला सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.